मित्रांनो, सध्या देशात लग्न समारंभ उत्साहाने साजरे केले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर लग्नाचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ तुम्हाला तुमचा हसू आवरू देणार नाही एवढे थक्क करून टाकणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये नवरीला वरमाला घालताना नवरदेव असे काही करतो की तुम्हीही पाहून अवाक व्हाल. मित्रांनो, काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस् सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. भारतीय लग्नात अनेक परंपरा दिसून येतात. तुम्हाला लग्नातील ती परंपरा आठवते का? जेव्हा नवरदेव किंवा नवरी एकमेकांना वरमाला घालतात तेव्हा त्यांचे जवळचे लोक त्यांना वर उचलतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये नवरदेव नवरीला वरमाला घालताना तितक्यात घालणार तितक्यात काही नातेवाईक येतात आणि नवरीला वर उचलतात. नवरदेवाला काय करावे सुचत नाही. अशा वेळी नवरदेव थेट नवरीच्या सोफ्यावर चढतो आणि नवरीच्या गळ्यात वरमाला टाकायला जातो, पण त्याचा तोल जातो आणि नवरीच्या गळ्यात वरमाला पडत नाही, पण नवरी मात्र खाली पडते. नवरीसह तिला उचलणारे नातेवाईकसुद्धा खाली पडतात. यावेळी नवरीसह काही नातेवाईकांना हसू आवरता येत नाही. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून लोकांच्या भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. सरिता सारावॅक या एक्स एक्स अकाउंट हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून कॅप्शनमध्ये सरकारी नवरदेवाला कमी समजू नका या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने म्हटले आहे, याला म्हणतात उंच उडी. तर एका युजरने लिहिलं आहे, लग्न समारंभ हल्ली मजेशीर होत आहे.